अभिनेत्री mrunal dusanis काहीच दिवसांपूर्वी अमेरिकेहून भारतात परत आली आहे. गेली चार वर्ष ती अमेरिकेतच होती, पण आता परत आल्यानंतर ती तिच्या जुन्या मित्रमैत्रिणींना देखील भेटतीये. नुकतीच तिनं तिचा को स्टार आणि मित्र shashank ketkar ची भेट घेतली. पण या भेटीनंतर दोघांनीही चाहत्यांना नव्या मालिकेची हिंट देखील दिली आहे असं म्हणता येईल. Mrunal welcome back. Hemant Baware ही मालिका संपून चार वर्ष झाली, पण अजूनही परत परत बघतो अशी प्रतिक्रिया अनेकदा मिळते आजही. मग मंडळी, ही जोडी पुन्हा एकदा बघायला आवडेल का, असं शशांकनं म्हटलंय. दरम्यान मृणाल आणि शशांकची भेट झाल्यानंतर दोघांनीही त्यांचे गोड फोटोज सोशल मीडियावर शेअर केले होते, तर त्याला हे त्यांनी गोड कॅप्शन दिलं होतं. दरम्यान हेमंत बावरे या मालिकेत दोघांनीही काम केलं होतं, तर हीच मृणालची परदेशात जाण्यापूर्वीची शेवटची मालिका होती. मालिकेला खूपच चांगला प्रतिसाद मिळाला होता, तर आजही प्रेक्षक या जोडीला खूप मिस करतात. मात्र शशांकनं ही जोडी पुन्हा एकदा बघायला आवडेल का असं कॅप्शन दिलंय, त्यामुळं ही मालिका आता पुन्हा एकदा सुरू होणार का असा प्रश्न त्यांच्या लाडक्या प्रेक्षकांना पडलाय. तेव्हा तुम्हाला देखील ही जोडी पुन्हा एकदा पाहायला आवडेल का, तर ही मालिका पुन्हा एकदा सुरू व्हावी का, याविषयी तुम्हाला काय वाटतं कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.